ओम शांती. 2 मे 1982. या मुरलीचं नाव आहे विशेष जीवन कहाणी बनवण्याचा आधार, नेहमी चढती कला. बाप दादा प्रत्येक मुलाची जीवन कहाणी पाहत आहेत. खूप वेळच्या चढती कलाचा प्रभाव खूप वेळेची प्राप्ती करवितो. सहजयोगी जीवनावाले नेहमी बाबासोबत असण्याचा अनुभव करतात. नेहमी स्वतःला सर्व शक्तींमध्ये मास्टर समजल्याने सहज स्मृती स्वरूप होऊन जाता. कोणतीही परिस्थिती वा परीक्षा आली तर स्वतःला विघ्नविनाशक अनुभव करतात. एखाद्या वेळी उतरती कला झाली तर स्वतः आणि सहज विघ्नविनाशक स्थितीचा अनुभव होत नाही. नेहमी चढती कला म्हणजे नेहमी सर्व प्राप्ती झालेली मूर्ती. आपल्या जीवन कहाणीला नेहमी उन्नतीकडेच न्या. सर्व विशेषतांनी संपन्न बनवा. नेहमी प्राप्तिस्वरूप श्रेष्ठ बना. जीवनात परीक्षा येते, पण परीक्षेमध्ये साक्षी आणि साथीपंची स्मृती स्वरूप द्वारा पूर्ण पास होणे, पास होणे आणि मजबुरीने पास होणे. दुसरी गोष्ट आहे मोठ्या परीक्षेला लहान समजणे वा लहानशा गोष्टीला मोठी समजणे, यामध्ये फरक पडतो. तिसरी आहे कोणत्याही लहानशा गोष्टीचे जास्त चिंतन करणे, वर्णन करणे, वातावरणात पसरवणे यामुळेही लहान गोष्ट मोठी होते. बापदादा म्हणतात, तुम्हा विशेष आत्म्यांची जीवन कहाणी म्हणजे जीवनातील प्रत्येक कर्म अनेक आत्म्यांना प्रेरणा देणारा, उत्साह वाढवणारा, हिंमत वाढवणारा, जीवनातील रस्त्याला स्पष्ट अनुभव करवणारा असावा. सगळ्यांच्या मुखातून, मनातून हा आवाज निघाला पाहिजे की निमित्त आत्मा हे करू शकतात तर मी पण करेन. बापदादा म्हणतात, कोणी प्रत्यक्ष फळ खाणारे आहेत आणि कोणी मेहनतचे फळ खाणारे आहेत. खूप मेहनतची गरज नाही, फक्त दृढ संकल्प आणि श्रीमत या आधारावर प्रत्येक संकल्प आणि कर्म करत चला. या दोन्ही आधारापैकी मग तो दृढ संकल्प असो नाहीतर श्रीमत असो, एकाची कमजोरी असली तरी एक पटरी झाली. गाडी चालायला दोन पटरीवर चालायला पाहिजे. मेहनत जास्त करावी लागते. बापदादा म्हणतात, तीन धर्मांची स्थापना होऊन राहिली आहे, ब्राह्मण, देवता आणि क्षत्रिय. म्हणून तीन प्रकारच्या आत्मा आहेत. काहींचा जन्म तर खूपच मेहनतने होतो. काहींनी तर बालपणातच मेहनत करायला सुरुवात केली. ही पण वेगवेगळी तकदीराची रेषा आहे. निष्काळजी असणाऱ्या आत्माही मेहनत करत नाहीत, पण ही चुकीची गोष्ट आहे. याचे भविष्य बनत नाही.
काही योगमध्ये क्लासमध्ये पहिले येतील, पण जीवनात पुढे जाणे हे लक्ष नसते. ऐकलं, मजा वाटली, चांगले आहे, आले गेले अशांना म्हणतात नेमिनाथ. तरी पण अशांचीही पूजा होते. ब्रह्मा बाबांची खूप इच्छा होती, त्यांना नशा होता की मला बाप समान बनायचं आहे. सुरुवातीला बाबा म्हणायचे, आ रहा हूँ, समा रहा हूँ. ब्रह्मा बाबांनी शरीर सोडताना बाप समान व्यक्त भाव पण सहज सोडून दिला. नष्टोमोहा स्मृती स्वरूप. मुलं समोर आहेत हा संकल्पही आला नाही. पाहत असतानाही पाहिले नाही. फक्त लाईट माईट, प्रकाश शक्ती, समानताची दृष्टी देत पक्षी उडून गेला. बाप दादा असेच फॉलो फादर, बाबांचे अनुकरण करा. बाप दादा म्हणतात, सेवेमध्ये उमंग उत्साह नेहमी राहतो, पण स्नेही सहयोगीच्या सोबत नेहमी शक्ती स्वरूपही पाहिजे. शक्तिशाली आत्मा विघ्न विनाशक असतील आणि बाबांचे दिलतख्त नशीन असतील. नेहमी स्वतःला कंबाईंड समजा. प्रत्येक कर्मात वेगळ्या वेगळ्या संबंधांचा अनुभव करा, मग नेहमी सोबत राहाल, नेहमी शक्तिशाली राहाल आणि नेहमी हलके अनुभव कराल. कोणत्याच प्रकारचे एकटेपण वाटणार नाही, कारण वेगवेगळ्या संबंधांबरोबर राहणारे नेहमी हलके आणि खुशीचा अनुभव करतात. महावीरची विशेषता एका रामाशिवाय कोणाचीच आठवण नाही.
नेहमी विजयचा टीका लावलेला पाहिजे. संसारात व्यक्ती आणि वस्तू असतात. सर्व संबंध बाबांशी बनले तर व्यक्तीही आल्या आणि वस्तूही आल्या. संसारच बाबा झाला. सर्व प्राप्ती बाबांशीच होऊन गेली. सुख, शांती, ज्ञान, आनंद, प्रेम सर्व प्राप्ती झाली. ओम शांती.